राख राख झालं खळ, पेटली सुडी, पुन्हा जीव पेरलाया बरडावरी. पोट अन पाठ झाली एकही जरी, काळजात आली नाही कधी फितुरी. निखाराची वाट ही जरी, उधळीन जीव तुझ्या पायी र मानसा, उधळीन जीव तुझ्या पायी. उधळीन जीव तुझ्या पायी र मानसा, उधळीन जीव तुझ्या पायी.
काळजात कळवळा रेखी अंतरी, सावली तुला धरुनी गोरी बाभळी, काळोखास दाट दाट हास माखली जरी.
डोळा म्हणजे नाजूक वस्तू आहे देवा. पहिलं काही समोरचं दिसत नव्हतं. यांच्याकडे आलो, दळवी साहेबाकड, तर मला समोरचं काय 100 फुटावरलं दिसायला मला. त्यांच्यासारखा माणूस मला जगात भेटणार नाही.
उधळीन जीव तुझ्या पायी र मानसा, उधळीन जीव तुझ्या पायी.
आधार अपडेटचं काम होतं, कारण मी दुसरीकडे गेल्यानंतर ते काम नाही झालं. सरांच्या ऑफिसला आल्यानंतर ते माझं पूर्ण आधार अपडेटचं नाव चेंज करून भेटलेलं आहे मला.
मैं बहुत ही थैंक्सफुल हूँ मिसेस सारिका राहुल विठ्ठल दलवी के लिए, क्योंकि मेरा बहुत पहले का जो पेंडिंग काम, इतना कुछ हम लोग परेशान हो रहे थे, मिसेस दलवी ने मेरा सब काम कंप्लीट कर दिए हैं। मैं
लावला या मातीचा र टिळा मस्तकी, दूर गेलं लोभ सारं, जळाली भीती. हो, लावला या मातीचा र टिळा मस्तकी, दूर गेलं लोभ सारं, जळाली भीती. खांद्यावरी भलाईची आली पालखी, ठेवायाची नाही आता कधी खालती.
मी माझं आधार कार्डचं काम होतं, पण मी इथे राहुल दादा आणि सारिकाताई यांच्या मदतीने मला इथं आधार कार्डच्या इथे चांगली सुखसुविधा मिळाली आणि माझं आधार कार्डचं काम पण झालंय.
ऑपरेशन करायला इथूनच गेले.
राव दादाने नेलं, फ्रीमध्ये केलं.
माझं आधार कार्ड अपडेशनचं काम होतं, ते राहुल भाऊ दळवी यांच्या मार्फत मोफत असे पूर्णपणे पार पाडले.
मी इथं राहुल दादांच्या ऑफिसच्या इथं आधार कार्डसाठी आलो. मी भरपूर ठिकाणी ट्राय केलं, पण कुठंच काम झालं नाही आणि इथं दादांच्या ऑफिसमध्ये माझं आधार कार्डचं काम झालं आणि खूप छान सर्व्हिस आहे.
मी आधार कार्ड अपडेटसाठी आले होते. माझं काम व्यवस्थितपणे त्यांनी करून दिलंय.
आल्या गेल्या दुकाळाच्या आपदा जरी, पुजल्या इमानाला बाई परी, जगण्याची झाली पंढरी. उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी, उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या.
गेल्या 3 ते 4 महिन्यांपासनं आपण सारिका राहुल विठ्ठल दळवी यांच्या मार्फत जनसंपर्क कार्यालयावरती मोफत रेशन कार्ड, मोफत आधार कार्ड, मोफत पॅन कार्ड, त्याचप्रमाणे मतदार नाव नोंदणी आणि शहरी गरीब योजना, ह्या अशा योजना आम्ही गेली 3 ते 4 महिन्यापासून न राबवत आहेत आणि त्याचा वडगाव शेरीतनं नागरिकांनी आम्हाला उदंड प्रतिसाद दिला आहे. त्याचप्रमाणे सांगायचा म्हणजे गेली 8 ते 10 हजार लोकांनी याचा लाभ आपल्या वडगाव शेरीतल्या लोकांनी घेतला आहे. मागच्या आठवड्यापासून प्रत्येक सोसायट्यांमध्ये जाऊन वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या ज्या सोसायटी आहेत आपल्या इथे फ्लॅट धारक आहेत, त्यांना आपल्यापर्यंत पोहोचता येत नाही, त्यामुळे आपण तिथे जाऊन सोसायटीमध्ये आता कॅम्प राबवायला चालू केला आहे. आठवड्यातले 2 दिवस आपण बाहेर सोसायट्यांमध्ये कॅम्प राबवतो आणि बाकीचे दिवस आपण जनसंपर्कावर कॅम्प राबवतोय. नेत्र तपासणीमध्ये आपल्या गेल्या 3 महिन्यांमध्ये कमीत कमी 700 ते 800 लोकांनी नेत्र तपासणी केली आणि कमीत कमी साधारणतः 400 ते 500 लोकांना आपण चष्मे वाटप केले आणि 200 ते 250 लोकांचा आपण मोफत शस्त्रक्रिया केली आहे.
नमस्कार, मी सारिका राहुल विठ्ठल दळवी. आपल्या जनसंपर्क कार्यालयामध्ये मतदान नोंदणी, शहरी गरीब योजना, आधार कार्ड, पॅन कार्ड, आभा कार्ड याचा कॅम्प सुरू आहे. तर हजारो लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे. गेले 2 महिने आपल्या इथे नेत्र तपासणी चालू आहे. त्यात 200 ते 250 लोकांचं मोफत शस्त्रक्रिया झाली आहे. दर 2 महिन्यांनी हा कॅम्प असतो. त्यात नेत्र शस्त्रक्रिया मोफत असते, त्यात चष्मे वाटप मोफत असतं.
तुझ्या पायी.